रानगव्यांनी उडवली माजगावकरांची झोप. माजगाव शिवारात रानगव्यांचा धुमाकूळ, शाळू व मका पिकाचे मोठे नुकसान. माजगाव येथे खंड नावाच्या शिवारात गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास रानगव्यांनी धुमाकूळ घातल्याची घटना घडली. चौदा ते पंधरा रानगव्यांनी कळपाने येत शिवारात घुसत मका व शाळू पिकाचे नुकसान केले आहे. दीपक चव्हाण हे शिवारात ट्रॅक्टर घेऊन चालले असताना त्यांना रानगव्यांचा कळप दिसून आला. त्यांनी याची माहिती फोनवरून गावकऱ्यांना दिली. गावकऱ्यांनी तात्काळ शिवाराकडे धाव घेत रानगव्यांना डोंगराच्या दिशेने हाकलून लावले. या प्रकारामुळे माजगावकरांची झोप उडाली आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.